नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा थंबनेल तर तुम्ही पाहिलाच असेल. तुमच्या पुढं मी सर्वात वेगळा विषय घेऊन आलेलो आहे मित्रांनो. आज ह्या विषयावरती भरपूर जण विचार करत असतील, पण नक्की डोक्यात येत नाही की हे नक्की काय रॅकेट असतं किंवा काय विषय असतो, नाही का. पूर्ण मी तुम्हाला ह्याबाबत माहिती सांगतो मित्रांनो. ह्यात जर सर्वात जास्त पैसा कोण कमवते असं म्हटलं गेलं तर तुम्हाला सगळ्यात आधी मी एक सुरुवात सांगतो मित्रांनो. एखादं मैदान ठरवायचं म्हणल्यावर जी कमिटी असते मित्रांनो, त्या कमिटीला गाडा मालकाला जी काय फी असेल हजार, दोन हजार, तीन हजार नाही का, अशा पद्धतीने ती फी द्यावी लागते. ती फी दिल्यानंतर ती गाडी त्या मैदानात पळण्यासाठी सज्ज होती मित्रांनो. अशा प्रत्येक मैदानात नाही म्हणलं तरी चारशे पाचशे, कोणत्या मैदानात तीनशे चारशे नाही का, अशा गाड्या जमा होत्यात मित्रांनो. तर किती पैसे होत्यात हे. आणि राहिला विषय अजून एक दुसरा, पैसे देण्याचा सोर्स मित्रांनो. तर जे आयोजक असतात मैदानाचे मित्रांनो, ते काय करतात, एक स्पॉन्सर हुडकतात मित्रांनो. म्हणजे कोण आमदार असेल, खासदार असेल, कोणाचा बर्थडे असेल नाही का, असं त्यांच्या नावावर ते मैदान ते घेतलं जातं मित्रांनो. त्यांच्या ना हाताने आणखीन ते उद्घाटन वगैरे केलं जातं. अशा पद्धतीचे होत्यात नियोजन पूर्ण. तर ह्यात सगळ्यात जास्त फायदा कोणाचा मित्रांनो, चला तुम्हाला सांगतो, व्हिडिओमध्ये नक्की राहा मित्रांनो. ह्यात जर फायदा तुम्ही जर बघितला तर तसं जे लोक मैदान भरवतात त्यांचा बी प्रॉफिट आहे मित्रांनो, आणि समालोचक ह्यांचं पण प्रॉफिट आहे, झेंडा पंत ह्यांचं सुद्धा प्रॉफिट आहे. आणि राहिला विषय गाडा मालकाचा मित्रांनो, तर सत्तर ते ऐंशी टक्के ह्या लोकांचं प्रॉफिट असं म्हटलं तुम्ही तर मग विचार करा तुम्ही गाडा मालकाचा मित्रांनो विषय, चारशे ते पाचशे गाड्यामधून सात ते आठ ते नऊ एवढंच बक्षीस वाटताय वाटाय घेतात मित्रांनो. मग आता तुम्हीच विचार करा, चारशे गाड्या तीन हजार रुपये एंट्री पकडली तर चारशे गाड्यांचं पैसे किती झालं मित्रांनो. आणि ते बक्षीस प्रथम, द्वितीय आणि तृतीय एवढंच बक्षीस मोठं दिलं जातं. त्यानंतर चौथं, पाचवं, सहावं, सातवं, आठवं हे बक्षीस कमी दिलं जातं मित्रांनो. काय तर उत्तेजनार्थ बक्षीस दिले जातं. तर ह्यात सगळ्यात जास्त प्रॉफिट म्हटलं तर मित्रांनो जे शर्यतीचं मैदान भरवतात त्यांचं सगळ्यात जास्त प्रॉफिट आहे. त्यांच्यानंतर जर म्हणलं तर मित्रांनो गाडा मालकांचं प्रॉफिट ह्यात कमी आहे तसं विचार केलं तर मित्रांनो.
राहिला विषय समालोचक असतील, झेंडापंत असतील, त्यांना सुद्धा बक्षीस वगैरे मी भेटतं मित्रांनो मैदानावरती. पाच सहा पाच सहा हजार रुपये तर ते कमवून जातच असतील असं माझ्या अंदाजानं तर वाटतंय मित्रांनो. तुम्ही तर बघतच असाल लाईव्ह मध्ये पुकारताना तुम्हाला माहितच आहे, समालोचन कक्षासाठी पाचशे रुपये बक्षीस आलेलं आहे, ड्रायव्हरसाठी आलेलं आहे. अशा पद्धतीने ते बक्षीस वितरण केलं जातं मित्रांनो. तर सर्वात जास्त प्रॉफिट म्हटलं तर मित्रांनो आयोजकांचंच प्रॉफिट सर्वात जास्त आहे. आणि ह्यात सर्वात जर कमी प्रॉफिट बनलं, सर्वात कमी, तर ड्रायव्हरचं प्रॉफिट सर्वात कमी आहे मित्रांनो ह्या क्षेत्रात, आणि बैलगाडा मालकाचं प्रॉफिट कमी आहे. आता तुम्ही विचारच करू शकताय की ज्यांच्यामुळं हे मैदान किंवा हे बैलगाडा क्षेत्र उभं आहे त्यांचंच प्रॉफिट कमी आहे मित्रांनो. असो, ही दुनियाची रीत आहे मित्रांनो. आता ही व्हिडिओ तुम्हाला आवडली जर असेल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.